नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 20 जून 2025, वार शुक्रवार. आज महाराष्ट्रातील वातावरणात मोठा अचानक बदल झालेला पाहायला मिळत आहे. काही भागात मोठ्या जोरदार विजांच्या कडकडाटासह पाऊस होणार आहे, तर काही भागात मात्र ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज झालेला आपल्याला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊया आज महाराष्ट्रात कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये पावसाचा जोर जास्त असणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुमच्या गावाचा, जिल्ह्याचा हवामान अंदाज जाणून घ्यायचा असल्यास कमेंटमध्ये तुमच्या गावाचे नाव टाईप करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता, आज पावसाचा जोर आपल्याला कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, डोंबिवली, वसई विरार, गोरेगाव, दापोली, चिपळूण, अलिबाग, पनवेल, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मालवण, राजापूर, सावंतवाडी तसेच कोकणातील इतरही आसपासच्या परिसरात मोठा ढगफुटी सदृश्य पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. तसेच मध्य महाराष्ट्रात पाहिले असता यामध्ये पुणे, सातारा, बारामती, दौंड, विटा, कराड, जत, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहिल्यानगर या भागातील देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर व रात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. त्यासोबत मराठवाड्यात पाहिलं असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, सिल्लोड, परभणी, देऊळगाव राजा, नांदेड, बीड, अंबर, परळी, लातूर, धाराशिव या सर्वच परिसरात आपल्याला आज ढगाळ वातावरणासह पाहायला मिळेल. तर काही भागात हलका पाऊस या भागात भाग बदलत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजे या भागातील आसपासच्या परिसराचा देखील समावेश असणार आहे. मात्र आज मराठवाड्याच्या भागात मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. तर पुढील 2 दिवस राज्यातील वादळी वाऱ्याचे प्रमाण जास्त राहणार आहे. यामध्ये महाराष्ट्रातल्या बऱ्याच भागात पाऊस देखील राहील, पण तो कुठे हलका तर कुठे जोरदार स्वरूपाचा राहणार आहे. त्यासोबत उत्तर महाराष्ट्रात पाहिले असता नाशिक, धुळे, मालेगाव, नंदुरबार, संगमनेर, जळगाव, भुसावळ, चाळीसगाव, मनमाड तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला आज ढगाळ वातावरण तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला आपल्याला पाहायला मिळेल. विदर्भात पाहिले असता यामध्ये अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिम, खामगाव, चंद्रपूर, बुलढाणा, पुसद या भागात ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. मात्र रात्री दरम्यान काही परिसरात हलका पाऊस होऊ शकतो. तर गोंदिया, गडचिरोली, भंडारा या भागात जोरदार पाऊस आज होऊ शकतो मित्रांनो. मात्र उद्यापासून महाराष्ट्रात काही ठिकाणी सूर्यदर्शन पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही होती छोटीशी पावसासंदर्भात अपडेट. तर मित्रांनो, हवामानात अचानक बदल होत असतो, त्यासाठी तुम्ही आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून हवामानातील अपडेट सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.